प्रो गोविंदामध्ये एंट्री न मिळाल्याच्या वादानंतर आता जय जवान गोविंदा पथकाला आणखी एक धक्का बसलाय. दहीहंडीच्या दिवशी तीन वेळा दहा थर रचूनही आमच्या गोविंदा पथकाला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचा सन्मान का नाही, असा सवाल पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे यांनी उपस्थित केलाय. दहीहंडीच्या दिवशी सर्वात आधी जोगेश्वरीच्याच कोकणनगर गोविंदा पथकानं पूर्वेश सरनाईक यांच्या संस्कृती प्रतिष्ठानच्या दहीहंडी कार्यक्रमात दहा थर रचले होते. या पथकाचा आज मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरात बाप्पाच्या साक्षीनं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील नोंदीचं प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रो गोविंदाचे आयोजक आणि युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक देखील उपस्थित होते. कोकणनगरला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र देण्यात येत असल्याची माहिती मिळताच जय जवान गोविंदा पथकानं पत्रकार परिषद घेत काही शंका उपस्थित केल्या. पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे काय म्हणाले ते पाहूयात.
मुळात विषय असा आहे की सोळा तारखेला दहीहंडी झाली. दहीहंडीच्या लगेच अठरा तारखेला आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या प्र प्रतिनिधी जे आहेत निखिल शुक्ला, इंडियाचे हेड आहेत, त्यांच्याशी संवाद साधला. संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना विचारलं की तुमच्या जर कुठला प्रपोजल आलेला आहे का दहा थराच्या बाबतीत, तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं. आणि त्याच्या परत आमच्याजवळ आहे. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी निकष गोष्टीबद्दल बोलत होतो त्याचे सगळेच विषय आम्ही प्रिंट काढून ठेवलेले आहेत. ओके, तर विषय असा आहे की दहा थराचा विश्वविक्रम कोणत्या निकषावर आधारित दिला गेलेला आहे. त्या दिवशी आम्ही देखील वेगवेगळ्या ठिकाणी दहा थराचे तीनदा अटेम्प्ट केलेले आहेत आणि ते अटेम्प्ट आम्हाला कुठल्या गोविंदा पथकाला कमी, त्यांच्या यशाला कमी लेखण्यामागे नाही आहे. तर आम्ही देखील आम्हाला देखील कुठेतरी न्याय हवा म्हणून आमची ही पत्रकार परिषद आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे सगळे निकष, आपला नियम अटी आम्ही चेक केले असता तिथे असं कळलंय की गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी त्या दिवशी तिथे असणं गरजेचं आहे. त्यांची टीम, त्यांचं तत्वे जे काय ते तिथे असणं गरजेचं असतं. परंतु दहीहंडी होऊन एक महिना झाला, दहीहंडी होऊन एक महिना झालेला आहे, तर तो गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड देता येत नाही असं त्यांच्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या नियमावलीमध्ये लिहिलं गेलेलं आहे. तरीसुद्धा हा रेकॉर्ड कसा आणि कोणत्या गोष्टीच्या आधारीवर दिला जातोय, त्याचे मागचे काय निकष आहेत ते आम्हाला अजून समजलेले नाहीये. आमचं एकच म्हणणं आहे की दोन हजार बाराला जय जवान गोविंदा पथकाने सर्वप्रथम नवथराचं रेकॉर्ड वर्ल्ड रेकॉर्ड केला. आज त्याच मैदानात देखील जय जवान गोविंदा पथकाने दहा थर लावलेले आहे. मग एकाला न्याय आणि दुसऱ्याला अन्याय हे का?
जय जवानने उपस्थित केलेल्या प्रश्न आणि शंकांबाबत पूर्वेश सरनाईक यांनाही विचारणा केली गेली. यावेळी त्यांनी यात कोणतंही राजकारण नसून जय जवानही गिनीजच्या प्रोटोकॉलनुसार अर्ज केल्यास त्यांनाही हा सन्मान मिळू शकेल, तसा तो त्यांना मिळाला तर त्यांचंही मी अभिनंदन करेन असं म्हटलंय.
मला असं सांगायचंय की त्या संघानाही जे काही आरोप करत असतील मी मला त्यांचंही अभिनंदन करायचं आहे, कारण त्यांनाही जर गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मिळत असेल तर मनापासून महाराष्ट्राचा तो अभिमान आहे, महाराष्ट्राचा तो सन्मान आहे आणि त्यांनाही मिळाल्यानंतर मी स्वतः त्यांचं त्या ठिकाणी जाऊन स्वागत करीन, त्यांचं कौतुक करीन, त्यांचं अभिनंदन करीन. परंतु आज बघा, ज्या काही गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सचे प्रोटोकॉल्स असतात त्या प्रत्येक प्रोटोकॉलचं पालन केल्यानंतर आम्हाला आज या ठिकाणी हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे आणि नक्कीच त्यांनी सुद्धा त्या प्रोटोकॉलचं पालन केलं तर निश्चितपणे त्यांनाही तो रेकॉर्ड मिळू शकतो. परंतु बघा, योगायोग पहा की आज गणपतीचा उत्सव सुरू आहे मुंबई महाराष्ट्रामध्ये आणि आज या गणपतीच्या निमित्ताने आपल्या या कोकणनगरच्या मुलांना या ठिकाणी सर्टिफिकेट देण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आणि मनापासून आपल्याला एकच गोष्ट सांगतो की बघा, पहिले नऊ दहा थर जे होते हे संस्कृती प्रतिष्ठानच्या दहीहंडीला कोकणनगर गोविंदा पथकाने लावले होते आणि म्हणून त्यांना आज या ठिकाणी हा सन्मान करण्यात आलेला आहे.
दरम्यान गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी स्वप्नील डांगरीकर यांनी इतर गोविंदा पथकानंही जर दहा थर रचले असतील आणि त्यांनी रीतसर सर्व प्रोटोकॉलनुसार अर्ज केला तर पडताळणी नक्की केली जाईल आणि त्यांनाही को रेकॉर्ड होल्डर घोषित केलं जाऊ शकतं असं स्पष्टीकरण दिलंय.
प्रत्येक रेकॉर्डला आमचे काही रूल्स आणि क्रायटेरियाज असतात आणि हे पूर्ण जगामध्ये सेम असतात. म्हणजे हाच रेकॉर्ड कोणी उद्या स्पेन, ब्राझील कुठेही करायचं म्हटलं तर त्यांना सेम एव्हिडन्स आणि सेम रूल्सने हा रेकॉर्ड करावा लागेल. आता या रेकॉर्डसाठी जे क्रायटेरिया आम्ही सेट केलेले त्याच्यामध्ये हा रेकॉर्ड मेजर केला जातो की किती थर लागतात त्याच्यावरनं. हाईट प्रमाणे हा रेकॉर्ड मॉनिटर केला जात नाही. म्हणजे दुसऱ्यांनी कोणी जरी दहा लेवल आणि जास्त हाईट अचीव्ह केली तरी त्याच्याने तो रेकॉर्ड ब्रेक होणार नाही, पण तो रेकॉर्ड फक्त आणि फक्त थरांवरती मेजर केला जातो. दुसरा कोणी जरी हा रेकॉर्ड अटेम्प्ट केला आणि त्यांनी दहा थर अशाच आमच्या सगळ्या गाईडलाईन्स प्रमाणे रचले, त्यांनाही हा को रेकॉर्ड होल्डर म्हणून हे सर्टिफिकेट मिळू शकतं. म्हणजे एका रेकॉर्डला सेम नंबर जेवढे लोक अचीव्ह करतात त्यांना रेकॉर्ड होल्डर किंवा को रेकॉर्ड होल्डर असं म्हटलं जाऊ शकतं. त्यामुळे मी हे न्यूजमधनंच फक्त ऐकलेलं आहे, माझ्याकडे ऑफिशियली अजून इन्फॉर्मेशन आलेली नाही. पण दुसरं कोणी पण हा अटेम्प्ट केलेला असेल, त्यांनी सेम गाईडलाईन्स प्रमाणे आमच्याकडे सगळे एव्हिडन्स सबमिट केलं तर तो रेकॉर्ड एक्सेप्ट होऊ शकतो.
गिनीज बुक संस्थेच्या प्रतिनिधीनं दिलेल्या या स्पष्टीकरणानंतर आता जय जवान गोविंदा पथक काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यंदा प्रो गोविंदा स्पर्धेमध्ये वेळेत अर्ज न करू शकल्यामुळे जय जवान गोविंदा पथकाला स्पर्धेला मुकावं लागलं होतं. पण खरं कारण ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला दिलेल्या सलामीचा फटका असल्याचं बोललं गेलं. त्यानंतर आता तीन वेळा दहा थर रचूनही गिनीज बुकमध्ये नोंद केली गेली नसल्यानं पुन्हा एकदा वादाला तोंड फुटलंय एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.